नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बैल या प्राण्यावर 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली ओळ आहे, बैल हा शाकाहारी प्राणी आहे. बैल हा शाकाहारी प्राणी आहे. तो गोठ्यात राहतो. तो पांढरा, तपकिरी किंवा काळ्या रंगाचा असतो. बैलाला 4 पाय, 2 कान, 2 शिंगे आणि वशिंड असते. त्याला हिरवे गवत खायला आवडते. तो शेतीच्या कामात शेतकऱ्याला मदत करतो.
नांगरणी, कुळवणी व जड ओझे वाहून नेण्याचे काम बैल करतो. बैल हा इमानदार प्राणी आहे. पोळा या सणादिवशी बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. या सणाच्या निमित्ताने बैलाप्रती असलेले प्रेम व्यक्त केले जाते. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला कोणता प्राणी आवडतो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. धन्यवाद.